Beed citizen live update.
Mumbai उच्च न्यायालयाने मुंबई आंदोलनाला परवानगी नाकारल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाची भूमिका मांडणारे मनोज जरांगे गेल्या काही दिवसांपासून पुन्हा चर्चेत आलेत. राजधानी मुंबईत येऊन पुन्हा उपोषण करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. त्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशीच म्हणजे आज सत्तावीस ऑगस्ट रोजी ते अंतरवालीतून निघालेत. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत उपोषणाला सुरुवात करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मात्र ते अंतरवालीतून निघण्याच्या एक दिवस आधी मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना धक्का दिलाय. न्यायालयाने त्यांना मुंबईत आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या आंदोलनाबाबत संदिग्धता निर्माण झालेली असतानाच न्यायालयाच्या निर्णयावर त्यांनी त्यांची भूमिका मांडली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी दिलेल्या निकालात मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. गणेशोत्सवाच्या काळातच हे आंदोलन होत असल्याचा मुद्दा उपस्थित करत उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. यावर याचिकाकर्ते आणि सरकारची बाजू ऐकल्यानंतर न्यायालयाने आंदोलनाला परवानगी नाकारण्याचे आदेश दिले. गणेशोत्सवात मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी होत असताना त्यात मराठा आंदोलकांचीही मोठी गर्दी होईल आणि मुंबईकरांची गैरसोय होईल. शिवाय गणेशोत्सवाच्या बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांवर या आंदोलनामुळे अधिक ताण येईल, असं न्यायालयाने नमूद केलं. मनोज जरांगे पाटील यांना परवानगीशिवाय आंदोलन करता येणार नाही. त्यांना परवानगी देण्यात आली तरी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होण्याची तसेच कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी त्यांना मुंबईऐवजी खारघर येथील जागेचा आंदोलनासाठी पर्याय द्यावा, असंही न्यायालयानं नमूद केलं. दरम्यान न्यायालयाच्या आदेशानंतर मनोज जरांगे पाटील आज अंतरवालीहून मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. देवेंद्र फडणवीसांना चूक झाकायची म्हणून ते देवदेवतांना पुढे करतायत. त्यांना सांगून चार महिने झाले, आता देवदेवतांना पुढे करून त्यांच्या आडून गरीब मराठ्यांवर अन्याय केला जातोय, असं मनोज जरांगे पाटील म्हणालेत. दरम्यान राज्य सरकारच्या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेतच युक्तिवाद केलाय. तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही, आमच्या वकिलांना माहीत नाही, तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहिती नाही. आम्हाला निघायच्या वेळेला सांगतात की अमुक अमुक याचिका दाखल केली आहे. याचिका ही नेमकी कालच केली, त्यांनी आधी सांगायला हवं होतं. आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू आम्ही मांडली असती. लगेच देवेंद्र फडणवीसांचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकालही लावून घेतला. असं कसं होऊ शकतं, असा सवाल मनोज जरांगे यांनी उपस्थित केला. दरम्यान सरकारने ज्या कायद्याचं कारण परवानगी नाकारण्यासाठी पुढे केलंय त्याच्याचा विभागच सापडत नव्हता, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. या नवीन कायद्याचा विभागही सापडत नव्हता. रात्री बारा एक वाजले तो विभाग सापडायला. एवढा कायदा केला, त्यात काहीतरी सांगायचं ना की अमुक ठिकाणी जा आणि अर्ज करा. फक्त म्हणतात अर्ज सादर करा, पण करायचा कुठे? रात्री एक दोन वाजता तो विभाग सापडला. न्यायालयाने सांगितलं की तुम्ही अर्ज करा आणि परवानगी द्यायची की नाही हे सरकार ठरवणार, म्हणजे पुन्हा देवेंद्र फडणवीसच तिथे असणार, असंही मनोज जरांगे म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.